Taipei may be shooting this out. Out of the blocks goes Bao Yin Yin very nicely into her stride. Shaurya Ambure of India looking very good as well in lane 6. The Indian is flying down this straight here into her stride properly now is Bao Yin Yin. Is she going to pull this back? She's not. Shaurya Ambure takes the victory. Brilliant performance from this young woman. 14.55 was her.
एशियन युथ अॅथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धा 2025 यावर्षी दम्माम, सौदी अरेबिया येथे दिनांक 15 एप्रिल ते 18 एप्रिल दरम्यान संकुल येथे घेण्यात आल्या. सदर स्पर्धेत 30 आशियाई देशांचा सहभाग होता. सदर क्रीडा स्पर्धेत भारतीय संघाकडून 36 मुलांची निवड करण्यात आली होती. महाराष्ट्राकडून ठाण्याची शौर्य आंबुरे 100 मीटर अडथळा शर्यत व नवी मुंबईची आंचल पाटील उंचवडी यांची निवड करण्यात आली होती. शौर्य आंबुरे हिने सदर स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत निवड फेरीत 13.85 सेकंदात स्पर्धा संपवून पर्सनल बेस्ट व निवड स्पर्धा सर्वात कमी वेळेत पूर्ण केली. मुलींच्या अंतिम 100 मीटर अडथळा शर्यतीमध्ये शौर्या हिने शर्थीने लढत देत कांस्य पदक पटकावले. अंतिम स्पर्धेत तिने 13.8 सेकंदात स्पर्धा संपवून पर्सनल बेस्ट कामगिरी केली आहे. आशियाई स्पर्धेत महाराष्ट्राला एकमेव मेडल मिळवून देणाऱ्या शौर्या हिचे क्रीडा जगतात विशेष कौतुक होत आहे. या विजयाने शौर्या सध्या 100 मीटर अडथळा स्पर्धेत जागतिक क्रमवारीत चौथ्या क्रमांकावर आली आहे. शौर्या ही 15 वर्षाची असून 10वी बोर्ड परीक्षेचा अभ्यास करत तिने मिळवलेले यश वाखणण्याजोगे आहे. शौर्या ही ठाण्याच्या युनिव्हर्सल हाय शाळेची विद्यार्थिनी असून ती ज्येष्ठ क्रीडा प्रशिक्षक अजित कुलकर्णी सरांकडून त्यांच्या एम्स अकॅडमीमध्ये गेली 9 वर्षे प्रशिक्षण घेत आहे. अजित कुलकर्णी सरांनी आतापर्यंत अनेक जागतिक स्तरावर खेळाडू घडवले आहेत. अजित सरांच्या मार्गदर्शनाखाली सध्या अनेक विद्यार्थी ठाण्यात प्रशिक्षण घेत आहेत.
नमस्कार, मी शौर्य अंबुरे आणि मी 15 ते 18 एप्रिल या डेट्समध्ये मी दमाम सौदीमध्ये कम्पीट केलं होतं 6 एशियन युथ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये आणि त्यात मी 100 मीटर हर्डल्स या इव्हेंटमध्ये कम्पीट केलं. हीट्समध्ये मी 13.80 हा PB धावली आणि मग फायनलसाठी क्वालिफाय करून 13.80चा हा मी ब्रॉन्झ मेडल जिंकला.
नमस्कार, माझं नाव अजित कुलकर्णी. मी शौर्याचा कोच आहे. गेले 25 वर्ष मी ॲथलेटिक्स कोचिंग करत आहे. आता जवळजवळ 10 ते 11 इंटरनॅशनल खेळाडू, त्याच्यामध्ये आता शौर्याचं नाव त्याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. आणि पटना इथे युथ नॅशनल्स होत्या मार्चमध्ये आणि तेव्हा त्याची 10वीची परीक्षा चालू होती. त्या परीक्षेमध्ये तिला मी या स्पर्धेला घेऊन गेलेलो आणि आम्ही तिथे 100 मीटर आणि 100 मीटर हर्डल्समध्ये कॉम्पीट केलेलं. 100 मीटर हर्डल्सला तिचं सुवर्णपदक आलेलं, जेणेकरून तिचं एशियन युथ अॅथलेटिक्स चॅम्पियनशिप जी दम्माम, सौदी अरेबिया इथे झाली, त्याच्यात निवड झाली आणि भारताचं प्रतिनिधित्व तिकडे केलं तिने. अख्ख्या याच्यामध्ये ती सर्वात टीममध्ये ती छोटी होती, म्हणजे 15 वर्षाची असताना दोन चायनीज ॲथलीट्स होत्या, त्यांना ऑलरेडी अनुभव होता आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळण्याचा आणि त्यांना तिने चांगली मात देत ब्रॉन्झ पदक तिकडे मिळवलेलं आहे.
Hi, I am Dr. K. Kumar, Chairman, Vasant Vihar Apex Society and the President, Progressive Thana Residents Welfare Association, Thane. First of all, I congratulate Shaurya Ambure for representing India, and she brought a bronze medal for athletics. And I also congratulate Mr. Ajit Kulkarni, his coach, her coach, and her family, Ambure family. They have given lot of time and efforts to Shaurya to reach this level. Of course, Shaurya has taken a lot of efforts and pain to reach this level. I wish her all the best for the future records. She have a capacity and capability to bring international medals for India. Only the issue which we are facing, we don't have any basic requirement like ground and facilities for athletics. It's a small effort in a small ground we have given to Vasant Vihar. One kid has brought bronze medal in the world in world athletic meet. So you can see the small ground and kids are ready to bring medals and achieve for national level or international level. But our politicians are seriously think about this and at least provide a basic amenity like a athletic ground, athletic track for synthetic track for these kids. Definitely Thane can get more international players. God bless you. All the best to all.
माझं नाव सत्यराजन मुदलियर आहे. मी ठाणा डिस्ट्रिक्टतर्फे काम करतो आहे आणि महाराष्ट्र ॲथलेटिक असोसिएशनला पण स्टॅटिस्टिशियन आहे. शौर्याला मी लास्ट 2-3 वर्षापासून बघतो आहे. इम्प्रूव्हमेंट म्हणजे एकदम इम्प्रूव्हमेंट, अगदी इम्प्रूव्हमेंट इम्प्रूव्ह करत असते. आता पण सौदीला जाताना पण मी अजित सरांना सांगितलं होतं रविवारी, surely she will get a medal म्हणून. शौर्याचं इम्प्रूव्हमेंट बघून मलाही खूप आनंद वाटतो आहे. स्ट्रगल करते मस्त, खूप हार्ड वर्किंग, एकदम हार्ड वर्किंग करते ते. All the best, Shaurya, many more medals to get.